शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवर. आज आपण माहिती घेणार आहोत तुरीच्या खत व्यवस्थापनाबाबत. आपल्या तुरीला जवळपास 100 दिवस पूर्ण झाले आणि सोयाबीनही त्यातलं पिवळं पडलेलं आहे आणि ती आता तिच्या महत्त्वाच्या स्टेजवर आहे. जवळपास 100 दिवसाची तूर आहे. तुम्ही पाहू शकता आपण याच्यावर ड्रिंचिंग केली होती. ही लहान असताना 30 ते 40 दिवसाची होती तेव्हा त्याचे रिझल्ट पण चांगले आपल्याला छान मिळालेले आहेत. त्या ड्रिंचिंगचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवरच्या त्या पेजवर जाऊन ड्रिंचिंगचा आपला व्हिडिओ पाहू शकता. आता तिची महत्त्वाची स्टेज म्हणजे तुरीचं खत व्यवस्थापन. यामध्ये आपल्याच्याने काही चुका होतात त्याही आपण पाहणार आहोत आणि ह्या चुका टाळल्या तर तुरीचं उत्पन्न हे निश्चित 11 ते 12 क्विंटल होऊ शकतं. कारण गेल्या वर्षी मलाच 11 क्विंटल तुरीचं 11.5 क्विंटल तुरीचं उत्पन्न झालेलं आहे. आणि आपला उद्देश असा असतो, आपण शेतातून व्हिडिओ बनवून जे नक्की आहे आणि जे खरोखर प्रॅक्टिकल आपल्याला उत्पन्न होत आहे त्याविषयीच आपण बोलतो. कारण थंबनेलवर 18 ते 20 क्विंटल उत्पन्न टाकण्यात आणि ते दाखवण्यात आपल्याला काहीच रस नाही, कारण की जे खरोखर आहे तेच आपण आपल्यासमोर मांडतो. तर आता आपण पाहू तुरीच्या खत व्यवस्थापनाबाबत. आणि आपण 7 ते 8 दिवसांनी याच्यावर एक स्प्रे पण घेणार आहोत, त्याचाही व्हिडिओ आपण चॅनलवर टाकणारच आहोत. आपल्याजवळ एक असं कॉम्बिनेशन आहे की ज्यामध्ये आपल्या तुरीच्या कळ्या आणि डांगा ह्या खूप जास्त प्रमाणात वाढतील. कारण 8 ते 10 दिवसांनी आपलं सोयाबीन निघाल्यावर आपण याच्यावर हा तो स्प्रे घेणार आहोत. आणि ते कॉम्बिनेशन जर तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जे पडतील ते त्याचं तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे समजणार आहे. कारण ते कॉम्बिनेशन खूप जबरदस्त आहे. मी जवळपास 3 ते 4 वर्षे झाले त्या कॉम्बिनेशनचा वापर करतो आणि ज्या वेळेला करायचा आहे त्याच वेळेला करतो. त्याबद्दल मी तुम्हाला विस्तृत माहिती देणार आहे. त्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. आता आपण पाहू तुरीच्या खत व्यवस्थापनाबाबत. तर चूक नेमकी आपल्याला कोणती करायची नाही आहे याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला माहिती देतो, त्यानंतर खत कोणतं द्यायचं हे सविस्तर समजून सांगतो. तर यातली महत्त्वाची चूक आपल्या शेतकऱ्यांकडून होते ती म्हणजे खत केव्हा द्यायचं याचा टायमिंग आपल्याला साधता येत नाही. तर त्याचा टायमिंग असा आहे मित्रांनो, सोयाबीन ज्यावेळेस पिवळं पडणं सुरू लागतं त्यावेळेस आपल्याला खताचा डोस द्यायचा आहे. म्हणजे जवळपास आता तुम्ही सोयाबीनची पोझिशन आपल्या सोयाबीनची बघू शकता, आता पूर्णपणे पिवळं पडलेलं आहे. याची अपटेक करण्याची जी क्षमता आहे ते एकदम झिरो झालेली आहे. म्हणजे हे आता जमिनीतून काहीही घेऊ शकत नाही. या वेळेला आपल्याला खत द्यायचं आहे. कारण आपल्याच्यानं चूक अशी होते की सोयाबीन ज्यावेळेस हिरवं असतं त्यावेळेस आपण खत देतो, पण सोयाबीन हिरवं असताना जे स्पीड सोयाबीनची खत अपटेक करण्याची असते ती तुरीची नसते. कारण सोयाबीनच्या मुळं आहे जेणेकरून वरच असतात जमिनीच्या, वरच्या थरात जमिनीच्या सोयाबीनच्या मुळं अवेलेबल असतात, त्यामुळं सर्वात पहिल्यांदा खत हे सोयाबीनला मिळून जातं. तुरीला त्यातला शिल्लक थोडाफार 10-20% भागच हा मिळतो. त्यामुळे तुरीवर जसे पाहिजे तसे खताचे रिझल्ट आपल्याला भेटत नाहीत. त्यासाठी आपल्याला सोयाबीन पूर्णपणे पिवळं पडलं आणि त्याची अपटेक करण्याची क्षमता ही झिरो झाली त्यावेळेस आपल्याला खताचा डोस द्यायचा आहे. तर ही चूक आपल्याला पूर्णपणे कामात पडेल. आताच नाही, पुढच्याही काही पिकांमध्ये आपल्याला या गोष्टीवर आपल्याला पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. तर ही चूक शक्यतो टाळा आणि सोयाबीन पिवळं पडल्यावरच खताचा डोस द्या, म्हणजे जेणेकरून 100% खताचे रिझल्ट हे आपल्या तुरीला मिळतील. तर आता आपण खत कोणते द्यायचं याच्या स्वरूपात आपण याच्यासाठी आपण आता विस्तृत माहिती घेऊ. तर चला मी तुम्हाला खताची बॅगही दाखवतो आणि खत कसं कधी द्यायचं, केव्हा द्यायचं हे मी तुम्हाला सांगितलं, पण कोणतं द्यायचं आणि किती प्रमाणात द्यायचं हे तुम्हाला सविस्तर समजून सांगतो. त्याआधी तुम्ही सोयाबीन पाहू शकता, आपल्या सोयाबीनला लागही पाहू शकता आणि एक आपलं 1.5 एकराचा प्लॉट तयार झालेला आहे, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्ही चॅनलच्या पेजवर जाऊन तोही पाहू शकता. आपल्याला जवळपास 12 क्विंटलचा ॲव्हरेज लागलेला आहे 1.5 एकर सोयाबीनमध्ये, म्हणजे एकरी 12 क्विंटलचा ॲव्हरेज लागलेला आहे. आणि याही सोयाबीनला तुम्ही लाग बघू शकता. याच्यावरही मी तुम्ही कमेंटमध्ये सांगा, याच्यावरही मी तुम्हाला याचं पूर्ण काढणी वगैरे झाल्यावर याचाही मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बनवेन. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आता आपण वेळ वाया न घालवता लगेच खताची माहिती पाहू. चला आता आपण खत नेमकं कोणतं द्यायचं त्याच्याविषयी माहिती घेऊ. तत्पूर्वी मला बऱ्याच लोकांच्या कमेंट येत आहेत की सर चेहरा दाखवा, त्याच्यानंतर नाव सांगा. परंतु मी मागच्या व्हिडिओतही सांगितलं होतं की जवळपास 5000 सबस्क्रायबर झाल्यानंतर चेहरा दाखवू अशी माझी इच्छा होती स्वतःची. कारण एक चांगले सबस्क्रायबर चांगले व्ह्यू मिळाल्यानंतर जर चेहरा दाखवला तर त्याचा एक वेगळा फरक पडतो. कारण आपण एका खेड्यागावात राहतो, त्यामुळे लोकांचीही आपल्या इकडे पाहण्याची मनस्थिती थोडी वेगळी असते आणि चांगले सबस्क्रायबर चांगले व्ह्यू मिळाल्यानंतर जर आपण चेहरा दाखवला आणि आपल्या जवळच्या लोकांच्याही आपण फील्डमध्ये आलो तर त्याला काही एक हरकत नाही राहत समजा चांगले सबस्क्रायबर असल्यावर. तर त्या कारणाने पण आपण त्यांच्याही शब्दाला मान देऊ, ज्यांनी कमेंट केली त्यांच्याही शब्दाला मान देऊ आणि 5000 सबस्क्रायबर नाही तरी 2500 सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण चेहरा नक्की दाखवू. कारण मला बऱ्याच लोकांच्या आपले हितचिंतक आहेत त्यांच्या कमेंट येत आहेत की सर तुम्ही जर चेहरा दाखवला तर तुमच्या व्हिडिओला चांगले व्ह्यू मिळतील आणि तुमची माहिती चांगली असते, पण चेहरा दाखवला तर अजूनही फरक पडेल. तर ठीक आहे, आपण त्याच्यावर विचार करू आणि आता आपल्या व्हिडिओकडे वळू. तर मित्रांनो, आता मी कोणतं खत टाकतो हे मी तुम्हाला सांगतो. तर मी शक्यतोवर महाधन कंपनीचं जे 8-21-21 येतं क्रॉपटेक म्हणून, तेच खत शक्यतोवर वापरतो. कारण त्याच्यात NPK ही आहेत, 8% नायट्रोजन, 21% फॉस्फरस आणि 21% पालाश हे तिन्ही घटक आहेत. त्याच्यासोबत मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहे, सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन हे मायक्रोन्यूट्रनचे घटकसुद्धा आहेत. आणि थोडं महाग आहे पण रिझल्ट चांगले आहेत, कारण मी कपाशीलाही वापरलं, तुरीलाही वापरतो. मी सुरुवातीला पेरणीसोबत तिला DAP दिलं होतं, तेव्हापासून तिला खत द्यायचं नाही, कारण तुरीलाही जास्त खताची आवश्यकता नाही. पण आता सोयाबीन निघताना म्हणजे पिवळं पडल्यावर जो डोस द्यायचा आहे तो 8-21-21चा द्यायचा आहे. तो जवळपास आता मी स्वतः 2 एकराला एक बॅग टाकणार आहे. तर तुम्ही 2 एकराला एक बॅग टाकू शकता, कारण जास्तही खर्च करायला आपल्याला परवडणार नाही. त्यामुळे 2 एकराला एक बॅग टाकायची आहे. आणि आपण जे फवारणी सांगू तिचा निश्चितपणे तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या तुरीच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. कारण त्या फवारणीमध्ये जे कॉम्बिनेशन आपण सांगणार आहोत तो निश्चितपणे तुम्ही व्हिडिओ पाहाल याची अपेक्षा करतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. तर ही आपल्याला 2 एकराला एक बॅग टाकायची आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचेही तुरीवर जे प्रयोग आपल्याला करायचे आहेत त्याचे व्हिडिओ निश्चितपणे मिळून जातील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन ऑन करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.